भाजपचे दक्षिण रायगड जिल्हा सरचिटणीस वैकुंठशेठ पाटील यांच्या मित्रमंडळातर्फे प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात एक लाख अकरा हजार एकशे अकरा रकमेची बक्षीस असलेली दहीहंडी पेण मतदारसंघातील स्थानिक गोविंदा पथकासाठी असून सलामी देणाऱ्या गोविंदा पथकांना थरानुसार तीन हजार, पाच हजार, दहा हजार अशी घसघशीत पारितोषिके, आकर्षक दहा हजार टी शर्ट आणि उत्तेजनार्थ आणि सहभाग पारितोषिके देण्यात येतील असे संस्थापक अध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी पेण येथील पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितले.
केलेलं आहे. अं, या उत्सव म्हणजे आपली परंपरा आहे आणि परंपरेच्या माध्यमातून आपली संस्कृती टिकवण्यासाठी हा सगळ्या सोहळ्याचा या ठिकाणी आयोजन आहे. या आयोजनामध्ये चार दहीहंड्यांचं यावेळा नियोजन करण्यात आलं आहे. नवीन दहीहंडी नागोठणे या ठिकाणी होईल, जेणेकरून नागोठणे परिसरातील, मग नागोठणे शहर असेल, नागोठणे विभाग असेल, त्याचबरोबर शिवभाग असेल आणि थोड्या प्रमाणामध्ये कासूभाग असेल, या भागातील सुद्धा मंडळींना या दहीहंडी उत्सवाचा आनंद मिळावा या हेतूने त्या ठिकाणी आम्ही दहीहंडीचं नियोजन केलं आहे. गेले दोन ते तीन वर्ष आम्ही सतत प्रयत्न करतोय की दहीहंडी उत्सवामध्ये चांगल्या प्रकारे आयोजन व्हायला पाहिजे. कुठेही आमच्या दोन तीन वर्षामध्ये दहीहंडीमध्ये गालबोट लागलं गेलेलं नाहीये. विशेष करून आम्ही याच्यामध्ये पेण विधानसभा क्षेत्रातील आणि विशेष करून पेण तालुका असेल, रोहा तालुका असेल, सुधागड तालुका असेल आणि जवळचे अनेक तालुके असेल, यांच्या दहीहंडी पथकांना संधी मिळावी आणि म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय. कारण